वर्षभर टिकणारा व सर्वांना आवडणारा गुळ आंबा कसा बनवायचा तर त्याची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले. एकदम परफेक्ट असा गुळ आंबा घरच्या घरी तुम्ही बनवू शकता आणि कोणीही बनवू शकता. फक्त तीन साहित्यामध्ये हा गुळ आंबा बनवून तयार होतो. तर मार्केटमधनं मी ताजी ताजी कैरी आणली, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि सुक्या कपड्याने पुसून घ्यायची, मस्त चांगली धुवायची. त्याचं सर्व रुचिक वगैरे लागलेलं असेल, माती वगैरे लागलेली असेल तर तुम्ही चांगली धुवून घ्यायची. त्यानंतर त्याची देठ काढायचं, सर्व साल काढून घ्यायची. सर्व साल काढून झाल्याच्या नंतर किसणीच्या सहाय्याने किसून घ्यायचं. किसणी जर मोठी असेल ना तरी चालेल, कारण की माझ्याकडे छोटी किसणी होती अद्रक किसायची, तर त्याच किसणीनं मी कैरी जी आहे तर ती किसून घेतलेली आहे. किसणीने ते संपूर्ण काप किस जे आहे ना कैरीचा ते करून घ्यायचा. हलक्या हाताने कैरी सॉफ्ट प्रकारे किसून निघते, बघू शकता. तर मी सर्व किसणीने कैरी जी आहे ना तर ती किसून घेते. तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे ना, तोपर्यंत फक्त गॅस कमी फ्लेमवर कढई गरम करायला ठेवायची आणि त्याच्यात एक चमचा तूप घालून घ्यायचं. सर्व किसून घेतलेली कैरी जी आहे ना तर ती त्याच्यामध्ये घालून घ्यायची आणि चमच्याच्या साहाय्याने त्याला आलटीपलटी आलटीपलटी करत राहायचं, म्हणजे ते कढईला चिटकू नये तोपर्यंत आणि त्याच्यामध्ये मॉइश्चराईज होपर्यंत तुम्हाला ते आलटीपलटी करत राहायचं. मस्तपैकी चांगलं आलटीपलटी करायचं, ते चिटकट वगैरे काहीच नाही, आपण तूप घातल्यामुळे ते कढईला वगैरे चिटकत नाही, परंतु आपण हलवत हलवत राहायचं. त्यानंतर एक वाटी गूळ पावडर जी आहे ना तर ती घालायची, किंवा मग तुमच्याकडे गुळाचे खडे असतील तर ते पण तुम्ही एक वाटी घालायची. एक समसमान प्रमाणात गूळ घालायचा आहे. जेवढी कैरीचा किस आहे तेवढंच तुम्हाला गूळ पावडर घालायची आणि मस्तपैकी फेटून घ्यायचं. छान असं आलटीपलटी आलटीपलटी करत राहायचं, मिक्स करून घ्यायचं, चांगलं चटचट होऊ द्यायचं. छान असं चटचट झालं की त्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी वेलची पावडर टाकायची आणि तुमचा गुळ आंबा बनून तयार होतो. सर्व पाक आटवून घ्यायचा आणि थंड झाल्याच्या नंतर काचेच्या भरणीमध्ये, हवाबंद भरणीमध्ये जर हे ठेवला तर वर्षभर आरामात टिकतो हा गुळ आंबा. नक्की बनवून पहा आणि तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पा आवडत असतील आपल्या चॅनलवरचे तर ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, अशाच रेसिपी तुमच्यासाठी मी नक्की घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला याच्यानंतर कुठली रेसिपी पाहायला आवडेल. धन्यवाद.